आणि या जिल्ह्याला जवळपास 6 वर्ष झालं नोकरी करतो याच जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये 2 वर्ष लोहारा पंचायत समितीला होतो, 4 वर्ष DRDA जिल्हा परिषदेला होतो आणि आता इथं जवळपास 3 महिन्यापासून 2 महिने होते आता जवळपास इथं काम कार्यरत आहे. तेव्हा हे व्यासपीठ एवढ्यासाठी आहे की तुमच्या आत्ताच्या कॉलेजमध्ये साधारणपणे 700 विद्यार्थी असतील. कॉलेजला तुमच्या आत्ताच्या 350 विद्यार्थी आहेत. त्या 350 पैकी हे निवडलेले आहेत. ज्यांना ज्यांना यायची इच्छा आहे, ज्या ज्या वर्गाची निवड झाली त्या वर्गातले विद्यार्थी आहेत. बरोबर आहे का? सगळ्यांना मिळाली संधी? NSS असो की स्काउट गाईड असो किंवा राष्ट्रीय सेवा योजनेचा असो किंवा NCC मध्ये काही बाबा काय आहे त्यातले काही NCC मध्ये काही आहेत का कोणी? नाहीत. सर्वजण NSS मध्ये तुम्ही काम करताय, बरोबर आहे? त्याचबरोबर कोणीतरी स्काउट गाईड मध्ये कोणी होतं का? एक जण, दोन, दोनच, बर, तीन. तीन लोकांनी स्काउट गाईड मध्ये कामकाज केलेलं आहे. तर स्काउट गाईड मध्ये, NSS मध्ये किंवा NCC मध्ये माणूस घडवला जातो, माणूस घडवला जातो. माणूस घडवण्याचं कामकाज प्राधान्यानं शिक्षणाने होतं. शिक्षणाने माणूस शहाणा होतो, बरोबर आहे का? शिक्षणाने माणूस येडा होतो. येडा कशाने होतो मग? होतो ना माणूस येडा पण? इथे बसलेल्यापैकी येडं कोणी आहे का? येडं व्हायला कोणाची इच्छा आहे का? येडं व्हायची इच्छा नाही, येडं कोणी नाही इथं, बरोबर आहे? शहाणं सर्वांना व्हायचं आहे, मोठं पण व्हायचं आहे. आणि आता सरांनी म्हटल्यानुसार राष्ट्रपतीच्या पदापर्यंत आपल्याला जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे स्वतःमध्ये, बरोबर आहे? आता हे होत असताना तुम्हाला सगळ्यांना वाटतं की मोठंच झालं पाहिजे. मोठं कोण होणार आहे? सर्वजण. मग सर्वजणच मोठं झाली तर मग लहान कोण होणार? लहान कोणी होणार आहे का? नाही. आता लहान आणि मोठं, गरीब आणि श्रीमंत याच्यामध्ये काही फरक आहे का नाही? गरीब म्हणजे कोण असतो? सध्याच्या युगातला गरीब कोण? शिक्षक. कोण? कोण असतो?
जो शिक्षित नाही तो अडाणी आहे, तो जो अंधश्रद्धाळू आहे, तो ज्याला यातलं त्यातलं इकडलं पलीकडलं अलीकडलं समजत नाही तो गरीब. ज्याला कळतच नाही जगात काय चाललंय, समाजात काय चाललंय, कुठं काय घडायला लागलंय, बिघडायला लागलंय, कळतच नाही. बरोबर आहे. हे कळण्यासाठी ज्याला समजतं, कळतं, त्याचा आमूलाग्र बदल स्वतःमध्ये करून घेतो, तो मोठा होतो. मोठं सगळ्यांनाच येतं तुम्हाला, बरोबर आहे. लहान कुणालाच नाही ठरलं. आणि हे ठरवण्याचं व्यासपीठ हे राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर असतं. ह्या शिबिरामध्ये अशीच माणसं घडत नसतात. शिबिरातली माणसं माणूस म्हणून समाजामध्ये उभी राहतात. माणूस आणि माणुसकी कुठं असते? किराणा दुकानामध्ये? कुठे? कपड्याच्या दुकानात? कुठं असते ती? कुठं आणावं लागते? विकायला कोण थांबलंय? घेण्यासाठी कोण थांबलंय? कोणीच नाही. तुम्हाला नको आहे माणुसकी, मग घेणार कोण? आम्ही. माणूस आणि माणुसकी ही घेण्याकरिता जे व्यासपीठ आहे ते तयार करायचं आहे, ते प्रत्येकाच्या अंतःकरणात असावं लागतं. ते उभं होतं, निर्माण होतं आणि ते करण्याची जबाबदारी आणि जिम्मेदारी तुम्हा युवा पिढीची आहे. पुढच्या काळामध्ये सरांनी सांगितलं की किमान 300 वर्ष माती तयार व्हायला लागतील, जास्तीत जास्त 1000 वर्ष लागतील. आणि आपण जाताना माती म्हणजे काय माहीत नाही. आमच्या लहानपणी एक टीव्हीवर ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असायची, त्यावेळेस रेडिओ पण होता. रेडिओमध्ये एक विषय यायचा, ती काळी आई धनधान्य देई, पिकवी मनाची माती, ती आमची माती आमची माणसं. ऐकलंय कधी गाणं? रेडिओवर लागायचं, टीव्हीवर यायचं, कधी कधी सुरतला असायचं ते. आता पण आहे म्हणतात सर, दूरदर्शनवर आहे, बरोबर आहे. सह्याद्री वाहिनीवर आहे. आपली वाहिनी सह्याद्री वाहिनी, बरोबर आहे. तर सह्याद्रीच नाव का ठेवलं असेल, मला काय माहिती आहे. ठेवणाऱ्याने ठेवलं, ऐकणाऱ्याने ऐकलं. सह्याद्री हा भारताचा अंगरक्षक समजला जातो. जेव्हा जेव्हा भारत संकटात जातो तेव्हा सह्याद्री मदतीला जातो म्हणतात, मग भारत चालवला जातो असं समजलं गेलेलं आहे. हा सह्याद्री एवढा खूप मोठा आहे आपल्यासाठी. जसं आता सरांनी सांगितलं की दोन धारा आपल्या धाराशिवमध्ये पडतात, त्या धारा पडतात, त्या धारा पडल्यामुळे एक धार जाते गोदावरीकडे, दुसरी धार जाते कृष्णाकडे, बरोबर आहे, कृष्णामाईकडे. हा, इथून विभागणी झाली आपल्या जिल्ह्याची, राज्याची किंवा आपल्या मराठवाड्याची. ही जी विभागणी झालेली आहे त्या कारणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं ते इथंपर्यंत आलेलं आहे, बरोबर आहे? नळदुर्गचा किल्ला, याच्या पलीकडे राज्य होतं का शिवाजी महाराजांचं? न होत का होतं? कुठपर्यंत होतं मग? मला काय माहित आहे? शिवाजी कुठे जन्मले? कुठं? महाराष्ट्रात. पण कुठं? शिवनेरी, बरोबर आहे? शिवनेरी कुठं आहे किल्ला? किल्ल्यावर किल्ला आहे. कुठं आहे किल्ला शिवनेरी? ट्रिप गेले आपल्या कॉलेजची बघायला? नाही, नेलंच नाही मला. सर, पुढच्या वर्षभरामध्ये शिवनेरी किल्ला किंवा जवळचे दोन किल्ले येण्याची तयारी ठेवा, मुलांना दाखवा शिवनेरी काय आहे. तो चढावा लागतो आणि गडावर चढून गेल्यानंतर लक्षात येतं की गड काय आहे आणि किल्ले काय आहे. ठीक आहे, हा नंतरचा विषय. पण बोलता बोलता एवढं सांगू इच्छितो मी तुम्हाला की तुम्हाला गाव गाडा चालवत असताना हे कारभारी जे बसलेत ना माझ्या श्री सर म्हणले की पाणी पडल्यावर बीडीओकडे जायचं, पाणी कमी पडल्यावर टँकर मागायला बीडीओकडे जायचं. आता जास्त झाला पाऊस, मागील वर्षभरामध्ये खूप झाला पाऊस, त्यामुळे आपल्यातले किमान 7,000 शेतकऱ्यांना ज्या नदीच्या काठाला आहेत, ओढ्याच्या काठाला आहेत किंवा नाल्याच्या कडाला शेती आहे, त्यांच्या शेतीची मशागत करता करता शेतकऱ्यांची शेती वाहून गेली, नदी वाहून गेली, ओढी वाहून गेले, लाकडं वाहून गेले, त्यांचे बारदाना म्हणतात ना, त्याची मदतीला लागणार सर्व साहित्य ते वाहून गेलं, विहिरीमध्ये गाळ पडला, बोर वाहून गेले, बऱ्याचशा लाईटी खांब अमुक तमुक पडून सगळं नुकसान झालं. हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालं आपल्यामध्ये. म्हणजे पाऊस जास्त आल्यावर पण नुकसान होतं, पाऊस कमी आल्यावर पण नुकसान होतच होतं. आणि आपल्याकडे आता मग त्या कारणाने जर विचार केला तर सरकारनं पुन्हा मदतीचं कामकाज सुरू आहे, पुन्हा सर्वे, पुन्हा आंदोलन, पुन्हा मागणी, पुन्हा ते कामकाजाची मदतीची पद्धती चालू आहे. विधान भवनामध्ये, विधान परिषदामध्ये मागणी होते पद्धती चालू आहे आपल्याकडे. खरडून गेलेल्या जमिनीला मदत करणं चालू आहे, गाळ काढण्याच्या बाबतीत मदत करणं चालू आहे, नवीन विहिरी घेण्याच्या बाबतीत काम चालू आहे, माती खरडून गेली म्हणून माती आणून टाकून देणं, बंधाऱ्यावर दगड धोडे टाकून व्यवस्थित करून देणं, ह्याचे नियोजन प्लॅन चालू आहे सरकारकडे.